महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली आणि महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनी या योजनेकडं आकर्षिल्या गेल्या. खरं तर महिलांना कुणीतरी सरकारच्या वतीनं पंधराशे रुपये देतंय म्हटल्यानंतर महिला आनंदी होतील, एकत्र येतील किंवा काय त्याची प्रक्रिया आहे हे पाहण्यासाठी सरकारी कार्यालयाचे उमरे झिजवतील याबाबत शंका असायचं काही कारण नाही. एक जुलै रोजी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी योजना जाहीर केल्यानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मुख्यमंत्र्यांच्या बहिणी सगळ्या ॲक्शन मोडवर आल्या. मग घरातला मुलगा असेल, मुलगी असेल किंवा मुख्यमंत्र्यांच्या प्रत्येक बहिणीचा नवरा असेल अर्थात दाजी, सगळ्यांना कागदपत्र गोळा करण्याची त्या ठिकाणी हालचाल सुरू झाली. महाराष्ट्रामध्ये कुठलीही योजना असली की त्याला लोकांचा प्रतिसाद मिळतोच आणि खास करून भविष्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि निवडणुकीच्या अगोदर सरकार सरकार कोणतंही असू द्या, ती त्यांच्या पद्धती मात्र लोकांना आकर्षित करण्याच्या सोडत नाही. खरं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेस वेगवेगळ्या पक्षांनी वेगळे वेगळे जाहीरनामे प्रसिद्ध केले होते. एका पक्षाने दोनशे युनिटपर्यंतची वीज राज्यात मोफत दिली जाईल अशी घोषणा केली होती, तर काही जणांनी वर्षाला एक कोटी रोजगार त्या ठिकाणी मिळवून देणार, मग एक कोटीचं दोन कोटी झालं. काही पक्षांनी तर वर्षाला निवडणुकीच्याच प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये मिळणार, मिळालं काहीच नाही. पंधरा लाखचं काही झालं नाही, अर्थात ते कुटुंबाला होते. इथं मात्र बहिणीच्या नावावर पंधराशे रुपये मिळणार आहेत म्हटल्यानंतर सगळे खुश झाले. आज त्याच बहिणींना अजून आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी महाराष्ट्रामध्ये महिलांना मिळती म्हटल्यानंतर मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना ही यशस्वीतेकडे जाते की काय, कारण घराघरात महिलांना त्या ठिकाणी पंधराशे रुपये मिळणार, प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये मिळणार, पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलांना पंधराशे रुपये मिळणार, प्रति महिना मिळणार. इतकं सगळं लाभदायक काम असल्यानंतर कुठली महिला गप्प बसेल? अधिकाऱ्यांच्या महिला सुद्धा कदाचित फॉर्म भरतील, सधन लोकांच्या किंवा उद्योगपतींच्या महिला सुद्धा पंधराशे रुपयाचा फॉर्म भरतील. मग सरकारचं याच्यावर कंट्रोल कसं असेल? तर मित्रांनो, एका बाजूला महाराष्ट्रातल्या तमाम मुख्यमंत्र्यांच्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे की उद्या एक ऑगस्ट आहे, एकतीस जुलैपर्यंत ज्यांनी फॉर्म भरलेत किंवा एकतीस ऑगस्ट आता ही शेवटची तारीख त्यांनी परत जाहीर केली, त्याच्या अगोदर जे फॉर्म भरतील त्यांना थेट तीन हजार रुपये त्या सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये मिळतील. पण हे कसे मिळतील, काय मिळतील, आता याची अपडेट आलेली आहे आणि मित्रांनो याच्यावर आपल्याला चर्चा करायची. तमाम महिला भगिनींना आनंदाची बातमी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेने मिळाली. पैसे मिळतील की नाही हे सांगू शकत नाही, कारण ज्या काही त्रुटी आहेत कागदपत्रांमध्ये, ज्यांनी कुणी गडबड केली असेल, फॉर्म व्यवस्थित भरला नसेल, काही लोकांनी डबल फॉर्म भरला असेल, हे सगळे फॉर्म कदाचित बाद जर झाले तर मुख्यमंत्र्यांच्या त्या लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही. त्यांच्यासाठी मात्र दुःखाची गोष्ट आहे. मग आता हे सगळं कसं बघायचं, कसं ठरवायचं, मित्रांनो याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, लाडक्या बहिणींनो आणि त्यांच्या भावांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला प्रत्येक चांगली बातमी, लोकांच्या हिताची किंवा चांगली माहिती, आपल्या वैचारिक प्रगल्भतेमध्ये भर पडणारी आणि महाराष्ट्राचं प्रबोधन होईल यासाठी हा Santosh Shinde नेहमी तत्पर असतो, म्हणून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर झाली आणि गेल्या एक दीड महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कुटुंबामध्ये त्या योजनेची चर्चा सुरू झाली. पंधरा लाखाची सुद्धा अशीच होती. प्रत्येक लोकांनी भरभरून मतदान केलं. पुढे काय झालं महाराष्ट्राला माहिती आहे. आता तसं होईल का? अजिबात होणार नाही. पंधराशे रुपये तुम्हाला शंभर टक्के प्रत्येक महिलेला तिच्या खात्यावर मिळणार आहेत. पण नवीन अपडेट अशी आलेली आहे, तुम्ही ज्या मोबाईलच्या ऍप्लिकेशनवरून जो फॉर्म त्या ठिकाणी भरलेला आहे त्या फॉर्ममध्ये जर तुमची खात्री झाली असेल तर, किंवा तुम्ही ज्या कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे तो जर फॉर्म सिलेक्ट झालेला असेल तरच तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ज्यांनी नाव नोंदणी केलेली नाही त्यांनी एक शाळेचा दाखला, दुसरं आधार कार्ड, तिसरं बँकेचं पासबुक, उत्पन्नाच्या दाखल्याची अट शिथिल केलेली आहे त्याच्यामुळे तुमचं रेशन कार्ड, आणि सगळ्यात महत्त्वाचं एक हमीपत्र, एवढीच कागदपत्र या सगळ्या गोष्टीला लागतात. ज्यांचं रेशन कार्ड पिवळं असेल, केशरी असेल यांना तर मिळेलच, यांना तर लाडकी बहीण योजनेचं सर्टिफाईड होतीलच, पण ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना सुद्धा याच्यामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. बऱ्याच अटी शिथिल करण्यात आलेल्या आहे. कुठल्याही दाखला काढायला कुणाला पैसे देऊ नका. लोक तुमच्याकडं दाखला काढण्यासाठी तुम्हाला भुलतापांना बळी पाडतील आणि तुम्हाला वेड्यात काढतील. अंगणवाडी सेविका आपल्या आसपासची किंवा मग संबंधित कार्यालय तुम्ही जर गाठलं, संपूर्ण माहिती तिथं मिळू शकते. फसायचं नाही एवढीच फक्त काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जर कुणी पैसे मागत असेल तर संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार किंवा करा किंवा अधिकाऱ्यांकडे करा, त्या संबंधित व्यक्तीवर कारवाई केली जाईल असं सरकारने जाहीर केलंय. योजना सरकार देणार आहे म्हणल्यानंतर सरकारच ती पूर्तता करेल. माता भगिनींनो, तुमच्या मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत नावाचं ॲप असेल, प्ले स्टोअरवरून तुम्ही ते डाउनलोड केलं असेल, त्याच्यावर तुमचा मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर त्याचा पासवर्ड टाकल्यानंतर ते तुमचं तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो ओपन होईल. पण जर फॉर्म ओपन झाला नाही तर समजायचं तुमचं जे नारी शक्ती दूत ॲप आहे हे अपडेट केलेलं नाही. सर्वप्रथम तुम्हाला ते अपडेट करावं लागेल. अपडेट केल्यानंतर तुम्ही परत त्याला लॉग इन केलं पाहिजे. लॉग इन केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो फॉर्म तुम्ही भरलेला आहे तो जर व्यवस्थित भरला असेल तर तुम्हाला अप्रूव्हल म्हणून येईल, म्हणजे तुमचा जो भरलेला फॉर्म आहे तो योग्य पद्धतीनं भरला गेलेला आहे असं त्याच्यातून तुम्हाला निदर्शनास येईल. आणि कदाचित जरीही अप्रूव्ह झालेला नसेल, मान्य झालेला नसेल तर तिथं पेंडिंग म्हणूनच दाखवेल. याचा अर्थ तुम्ही त्याच्यात पात्र झालेले नाहीत असं समजायची काही गरज नाही. जर तुम्ही प्रत्येक कागदपत्रांची पूर्तता योग्य पद्धतीनं केली असेल, खऱ्या पद्धतीनं केली असेल, फसवणूक केलेली नसेल तर तुमचा फॉर्म शंभर टक्के ॲक्सेप्ट केला गेलेला असेल. तिथं तुम्हाला तशी ग्रीन त्या ठिकाणी टिक ही तुम्हाला पाहायला मिळेल. आणि जर तुमचं पेंडिंग दिसत असेल तर अजून ते फॉर्म अपडेट व्हायचे आहेत हे तिथं पेंडिंग म्हणूनच ते ऑप्शन येईल. तिसरी सगळ्यात ह्याच्यातली महत्वाची गोष्ट, जर ज्यांचे फॉर्म हे अपात्र ठरवले गेले असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, या लाभ योजनेला ते पात्र नाहीत. अशा पद्धतीनं तो फॉर्म जर कॅन्सल झाला असेल तर ते तुम्ही समजून घ्यायला हरकत नाही.
म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या गोष्टी, एकतर शनिवारी तुम्ही जी तुमची जवळची अंगणवाडी असेल, अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी असतील, तिथं जर तुम्ही भरलेल्या फॉर्मच्या यादीची जर खात्री केली तर तुम्हाला तिथंच सुद्धा माहिती जाऊन मिळू शकते. म्हणजे एक तर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जाऊन एकदा फॉर्म चेक करून घ्या, तुमचा सिलेक्ट झालाय की न झालाय. पात्र असाल तर ग्रीन, पात्र नसाल किंवा अजून फॉर्म पाहिलाच गेला नसेल तर पेंडिंग, आणि जर फॉर्म तुमचा अपात्र ठरवण्यात आला असेल तर तसं स्पष्ट त्या ठिकाणी लिहिलं गेलं असेल. ह्याची सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे, त्यासाठी तुम्हाला ते ॲप अपडेट करावं लागेल. सगळ्या महिला भगिनींना, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक महिलेला ज्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट, ज्यांचा फॉर्म पात्र झालेला आहे, अप्रूव्ह झालेला आहे, त्यांच्यासाठी पंधरा ते एकोणीस ऑगस्ट पर्यंत दोन महिन्याचे अर्थात तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा होतील. आणि ज्यांनी एकतीस ऑगस्टच्या आतमध्ये ज्यांनी फॉर्म भरले असतील आणि ज्यांचे अप्रूव्ह झाले असतील त्यांना एक जुलै अर्थात दहा जुलैपर्यंत तुम्हाला तुमच्या खात्यावर प्रत्येक महिन्याचे पंधराशे रुपये तुम्हाला तुमच्या खात्यावर मिळतील. याचा अर्थ हे सगळं मिळालेलं असताना किंवा मिळत असताना ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्यांची सुद्धा प्रक्रिया पूर्ण होईल, त्यांना सुद्धा त्यांचा लाभ मिळणार आहे. पण ज्यांचे डिसअपियर म्हणून येईल किंवा ज्यांचे अपात्र केले जातील त्यांना मात्र त्या बहिणींना एक रुपयाही मिळणार नाही. त्या फक्त नावाला मुख्यमंत्र्यांच्या बहिणी असतील, त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा त्या ठिकाणी लाभ मिळणार नाही. मुख्यमंत्री महोदयांनी अजून एक त्याच सगळ्या महिला भगिनींसाठी महत्त्वाची दुसरी योजना जाहीर केली, ती म्हणजे तीन सिलेंडर, अर्थात महिन्याला एक सिलेंडर, असे तीन महिन्याला तीन सिलेंडर सुद्धा प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिलेला आणि प्रत्येक पहिल्या तीन महिन्यात तुम्हाला ते मोफत मिळणार आहे. या सगळ्या योजनेचा तुम्हाला कसा लाभ घेता येईल, या सगळ्यांना उत्पन्नाची मर्यादा, इतर सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी नमूद केलेल्याच आहेत.